दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गिरणा नदी पुलावर धक्कादायक घटना. बापाने आपल्या 4 वर्षांच्या चिमुकलीसह नदीत घेतली उडी, पण स्थानिक तरुणांच्या अतुलनीय धाडसामुळे वाचले 2 जीव. मालेगाव जवळील सोयगाव मार्गावरील टेहरे फाटा बचाव सर्कल परिसरात 24 ऑगस्ट रोजी सकाळी ही घटना घडली. मालेगावचे अश्विन जाधव यांनी आपल्या लहान मुलगी तेजस्विनीला नदीत ढकलून स्वतः ही उडी घेतली. प्रचंड प्रवाहामुळे जीवितहानी होण्याचा धोका निर्माण झाला होता. मात्र त्याच क्षणी घटनास्थळी उपस्थित स्थानिक तरुण रोहित गायकवाड, लखन थोरात, विजू गायकवाड, श्याम गायकवाड तसेच समाज कार्यकर्ते श्याम सोनवणे आणि राहुल वाघ यांनी जीवाची पर्वा न करता नदीत उडी मारली आणि बाप लेकीला सुरक्षित बाहेर काढण्यात यश मिळवले. छावणी police स्टेशनचे पथक आणि अग्निशामक विभाग घटनास्थळी दाखल झाले. मुलगी तेजस्विनीला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं असून ती सध्या सुरक्षित आहे. आरोपी अश्विन जाधवला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने पत्नी मुलीकडे लक्ष देत नसल्यामुळे हे टोकाचे पाऊल उचलल्याचं सांगितलं आहे. या संपूर्ण घटनेत स्थानिक तरुणांनी दाखवलेले धाडस हे अनुकरणीय आहे. मानसिक तणावाच्या घटनांवर समाजाने सतर्क राहून वेळीच मदत करणे गरजेचं असल्याचं आवाहन देखील करण्यात येत आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.